सुरुचि कुकिंग विथ माधुरीच्या किचनमध्ये मी आज आपल्याला दाखवणार आहे उपासाची भेंडीची भाजी, अगदी चिकट न होणारी. गॅस ऑन केला आहे, कढई त्यावर ठेवली आहे. एक महत्त्वाची टीप म्हणजे जेवढ्या भेंड्या असतील त्याच्यापेक्षा मोठं छान पातेलं वापरायचं आहे. मी घालते आहे तूप एक टेबलस्पून. ह्याला तूप खूप लागत नाही. आणि रसभाजी आपण करणार आहे उपासाची. सामुग्री घेतलेली बघून जिरं आहे, चिली फ्लेक्स घेतली आहे थोडी, गूळ घेतला आहे, तीन टेबलस्पून दाण्याचं कूट, मिरची आणि सेंधव मीठ घेतलं आहे आणि पावभर भेंड्या आणि ही चिंच आहे, याचा आपण कोळ काढून घेणार आहे. तूप गरम झालंय, त्यात मी घालते जिरं, हिरवी मिरची, चिली फ्लेक्स आणि घालून घेणार आहे भेंड्या. भेंड्या हलवून घेऊया. ह्यात आपण लगेचच घालणार आहोत मीठ. हलवून घ्यायचं. सेंधव मीठ थोडं कमी खारट असतं म्हणून थोडंसं जास्ती घातलंय. आता ह्यात घालणार आहे मग्गाभर पाणी. झाकण ठेवूया, पाच सात मिनिटं त्याला शिजवून घ्यायचं आहे. चिंच गरम पाण्यात घालून घेतली आणि अशी छान कोळून घ्यायची आणि हे जे आहेत त्याच्या रेषा त्या काढून टाकायच्या, पिळून घ्यायची आणि असा त्याचा बलक काढून घ्यायचा. ती चिंच आपल्याला वापरायची आहे. आणखीन एक टीप म्हणजे चिंच भाजी शिजल्याशिवाय घालायची नाही. चिंच जर घातली तर भेंडी मग शिजत नाही, म्हणून पूर्ण शिजवून घ्यायची. थोडंसं मी पाणी आणखीन घालते, ते पूर्ण आटलेलं आहे, मला भाजीला रस करायचा आहे. हा घालते मी गूळ. हा पहा साधारण लिंबा एवढा आहे, कारण चिंच आपली तेवढीच आहे. आणि हे दाण्याचं कूट, ह्याला हलवून घ्यायचं आहे. झाकण ठेवते. दहा मिनिटं झालेले आहे आणि आपली भाजी छान शिजलेली आहे. आता मी ह्यात घालणार आहे चिंचेचा कोळ.
चिंच घातल्यावर एक पाच मिनिटं शिजवून घ्यायची आहे. गूळ पण छान विरघळला आहे, दाण्याचं कूट पण. आणि ही भाजी खूप छान लागते भगरी बरोबर, किंवा मी आज राजगिऱ्याच्या पोळ्या करणार आहे त्याच्याबरोबर ही भाजी आपण खाऊ शकतो. अगदी चिकट झालेली नाही आहे, आपण बघू शकताय. भेंडी पण शिजलेली आहे. पाच मिनिटं आणखीन थोडं होऊ द्यायचं आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. यावर ही कोथिंबीर घालून घेऊया. गॅस बंद करते.